आरोग्य सेविका म्हणूयात किंवा सगळीच कामं, मग ते आरोग्यविषय असेल, शिक्षणाविषयी, ह्या सगळ्यांवरती काम करणारा आशा वर्कर्स असा एक घटक आहे आपल्या समाजातला जो नेहमी दुर्लक्षित झालाय आणि याच आशा वर्करवरती आधारित असा चित्रपट आता एकोणीस तारखेला रिलीज होतोय आणि त्यामध्ये आशा वर्करची भूमिका साकारणारी महाराष्ट्राची लाडकी रिंकू राजगुरू आहे. रिंकू, तुझं खूप खूप स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
Thank you, thank you.
काय सांगशील आशाविषयी, काय माहिती होती तुला यापूर्वी?
फारशी माहिती नव्हती. मला वाटतं आता आपल्या सगळ्यांना जितकं माहिती तितकंच माहिती होतं की आशा सेविका आणि आपल्या आरोग्यासाठी काम करतात.
हा.
पण फिल्मच्या निमित्ताने किंवा मी जेव्हा शूट करायला लागले तेव्हा मी जेव्हा खऱ्या आशा सेविकांना भेटले तेव्हा मला कळालं की इमोशनली, मेंटली घरातून सपोर्ट आहे नाही, हे सगळं करून अ, देशासाठी निस्वार्थ भावनेने काम करणं, तर ही खूप मोठी गोष्ट आहे.
हो. अ, तू चित्रपट निवडताना जसं सैराट असेल किंवा इतरही तुझे चित्रपट होते, अ, ते ऍसिड फेकलेल्या स्टोरीवरती, हे सगळे चित्रपट स्वीकारताना काय तू सगळ्यात पहिले बघतेस?
अ, एक तर भूमिका अ, अ, आधी केलेल्या कामापेक्षा कितपत वेगळा आहे आणि चित्रपट काय सांगू पाहतोय किंवा तो तितका अ, छान गु- गुंफलेली आ- आहे का गोष्ट, कोणाला रिलेट होऊ शकतं का, तर हा सगळा विचार आणि कथा आवडली की मग मी करते.
हा. हो. वा. सो इतर चित्रपटात तुला वाव असतो की वेगवेगळे कॉस्ट्युम असेल, साड्या असेल, ड्रेस असेल, यामध्ये फक्त ब्लू कलरची साडी जी रिप्रेझेंट करते एका अ, आशा आशाताईंना.
आशाताईंना.
सो कसं होतं तुझ्यासाठी हे सगळं?
अ, अ, मला असं वाटतं की हे खरं तू जितकं मला बोलतात लोक, हे माझं कौतुक नाही, ते आशाताईंचं कौतुक आहे. मी फक्त रिप्रेझेंट केलं त्या गोष्टी.
हा.
तर अर्थात आता निळी साडी आणि हा कलर मला खूप अ, छान वाटायला लागला.
जवळचं वाटायला लागलं.
एक हा म्हणजे तो एक त्यांचा अभिमान आहे, त्यांचा युनिफॉर्म आहे ते युनिटीचा, आणि छान वाटलं मला असं स्वतःला पण आशाताई सारखं बघून.
हो.
इव्हन एक दिवस मी त्यांच्यासोबत त्यांचं काम पण करायला गेलते.
हो.
सो ते
तो अनुभव कसा होता? तू त्या गावांमध्ये फिरली, आशाताई सोबत ते त्या कसं काम करत, ते कसं होतं तुझं?
एकच दिवस मी गेलेले.
हा.
मला फक्त बघायचं होतं की त्या काय पद्धतीने बोलतात, लोक काय रिॲक्ट करतात. सो म्हणून मी काही एक चार पाच अ, ठिकाणी त्यांच्यासोबत फिरले. पण कठीण आहे, म्हणजे जितकं वाटतं तितकं सोपं नाहीये. दिसतं सोपं पण करणं कठीण आहे.
अ, चित्रपटात मालती म्हणून एक कॅरेक्टर आहे, ती आशा वर्कर आहे. सो त्यासाठी तुला काय काय तयारी करायला लागली, कसं होतं?
<laughs> तयारी खरं तर मी फार असं काही केलं नाही, कारण अ, दिग्दर्शकांनी इतकं सुंदर लिहिलेलं होतं, फक्त ते समजून उमजून घेऊन अ, करायचं होतं, कुठे धक्का लागता कामा नये असं होतं.
येस.
आणि अर्थात मालती एक बायको पण आहे, सून पण आहे, मैत्रीण पण आहे, आशाताई पण आहे. त्याच्यामुळे हे सगळ्या बाजू ती कशा सांभाळते, ती प्रत्येक माणसासमोर सेम नाहीये, ती कोणापाशी शांत आहे, कोणापाशी नमतीये, कोणाला म्हणजे ती गाडीवर एका दगड पण फेकून मारतीये.
हो. हो.
सो ती तितकी कॉमेडी पण आहे कधी कधी. कॉमेडी म्हणजे इन the sense की ती ज्या पद्धतीने बोलते की मग ते हसायला अ, येतं.
काम करते. हा.
आणि ती खूप संवेदनाशील पण आहे. तर हे सगळे पैलू त्याच्यात एकत्र आणायचं होते.
एकत्र आणायचं होते.
पण ते अर्थात को ऍक्टर्स आपल्याला इतके चांगले भेटतात आणि दिग्दर्शक चांगले असते की घेऊन येतात.
येस. तुझ्या आयुष्यात आशा कोण आहे अशी की जिला बघून तुला वाटतं की yes, she is the perfect आणि मला ही रोल मॉडेल वाटते माझ्या आयुष्यातली, कोण आहे?
आई.
<laughs>
माझ्या आईचं नाव पण आशा आहे, ती पण सरकारी शिक्षिका आहे.
वा.
त्याच्यामुळे माझ्या आयुष्यातली आशा आई.
आणि तू मगाशी म्हणाली की मी घरातून हे सगळं बघत आले की घर सांभाळणं, मुलांचं करणं आणि मग शाळा अ, सांभाळणं असं आईचं होतं. सो हे आशा हा <laughs> काय सांगशील अ, म, ज्या-
अजूनही आहे. मला असं वाटतं की ही फक्त आशाताईंची गोष्ट नाहीये, ही प्रत्येक बाईची गोष्ट.
हो.
इव्हन आज तुम्ही इथे आला तर मला वाटतं सगळं घर सांभाळून त्या वेळेत तुम्हाला इथे यायचं होतं.
एक्झॅक्टली. हो.
तर मला वाटतं ही प्रत्येक बाईची गोष्ट आहे. असं नाही की खूपच सिरियस आहे, मग संसार पण असेल, छोटा हसत खेळत वातावरण पण असेल, सासू सुनेची घरात होणारी भांडणं पण असतील.
हो.
तर हे सगळं एका मला वाटतं की एक छान बाईला रिप्रेझेंट करणारी छान गोष्ट आहे.
येस. खरं म्हणूयात रिंकू, तुला आर्ची अ, याने जी ओळख दिली चित्रपटाने, आता आशा किंवा मालती अशी एक ओळख होईल असं वाटतं तुला? <laughs>
वाट मला माहिती नाही मालती होईल की आशा होईल हे मला खरं तर माहिती नाही, पण असं झालं तर मला नक्की आवडेल.
<laughs> पण अ, प्रत्येक अभिनेत्रीचं एक स्वप्न असतं की मला हा रोल केला पाहिजे माझ्या आयुष्यामध्ये किंवा ही भूमिका करायला मला मिळाली पाहिजे. सो तू ज्या भूमिका करते तुला वाटतंय त्या त्यात परफेक्ट आहेस आणि तू ते करते आणि ते तुला स्वप्नात होतं की मला हे असं करायचं होतं होतं भूमिका, अशी अशी भूमिका आहे?
मी परफेक्ट आहे का असं मला कधीच वाटत नाही.
हो.
म्हणजे मला नेहमी वाटतं की काहीतरी सुटलंय किंवा
<laughs> आणखी काहीतरी करायला हवं.
हा, म्हणजे परफेक्ट माझ्याकडे नाहीच आहे काही, म्हणजे मी नाहीच आहे.
हो. हो.
पण सॉरी, प्रश्न काय होता?
तुला असं वाटतं का की अ, याने माझं स्वप्न कंप्लीट होतंय किंवा ह्या भूमिकेने?
नाही, स्वप्न कम्प्लीट होतं असं नाही वाटत, कारण मी काही असं ठराविक ठेवलेलं नाही की मला हेच काम करायचं.
हा.
इव्हन मला आत्ता असं वाटतं की आशा माझ्या वाट्याला आली आणि मी केली किती छान, हे माझ्या डोक्यात पण कधी आलं नसतं की मला आशाताई करायच्या.
हा. येस.
त्याच्यामुळे बघू, नशिबात जे असेल ते येईल.
<laughs> अ, बऱ्याच अभिनेत्रींना किंवा ऍक्टिंग करतानाच आपण बघतो की मला खूप ग्लॅमरस रोल मिळाला पाहिजे किंवा काय, जसं आर्चीची एक अ, भूमिका होती ग्रामीण भागातली मुलगी, धा- धाडसी मुलगी. सो तशा पद्धतीच्या अ, भूमिका आणि आशा किंवा आर्चीची भूमिका या यामध्ये तू कसं बघते की मला ग्लॅमरस रोल मिळाला पाहिजे किंवा ही आत्ता एक सर्वसाधारण ग- बाई आहे जी गावात जाऊन काम करते, तू या भूमिकांकडे कसं बघतेस एकूणच?
एक तर मी पहिलं प्रेक्षक म्हणून बघते आणि मला ती कनेक्ट झाली की मी करते.
वा.
माझ्यासाठी खूप सुंदर दिसणं म्हणजे हिरोईन नाही. आज तुम्ही इथे बसलाय, तुम्ही पण माझ्या हिरोईन असू शकता, का तर तुमचं व्यक्तिमत्व तितकं छान आहे. तर माझ्यासाठी त्याचं व्यक्तिमत्व तितकं सुंदर असलं की मग ते कोणी का असेना, ते माझ्यासाठी हिरो हिरोईन होऊन जातं.
ग्रेट. आम्ही मध्ये तुझे काही रील्स बघितला, तू डान्स शिकतेस, कथ्थक वगैरे करते, काय आहे ते?
काही नाही, मी अगदी सहज अ, गेलेले आणि आशिष सरांना म्हटलं की असं करूयात का काही, तर आम्ही एक तास रिअल आणि एक तास शूट असं ते अगदी काहीतरी वेगळं करून बघूयात म्हणून केलेलं आहे, पण आवडलंय लोकांना.
अं, आशाची तर स्टोरी येतेच आहे एकोणीस तारखेला. त्यासोबत अं, रिंकू राजगुरू आणखी काय काय करतेय, काय काय बाकी <laughs> बकेट लिस्ट?
बऱ्याच गोष्टींवरती काम चाल- अ, चालू आहे. अ, पुढच्या वर्षी बरेच सिनेमे पण रिलीज होतील, पण जसं जसं त्यांचे दिवस जवळ येतील तसं तसं मी सांगेन.
काय सांगशील प्रेक्षकांना?
अ, अर्थात मी एवढंच सांगेन की एकोणीस डिसेंबरला प्लीज जवळच्या सिनेमागृहात जाऊन आशा बघा आणि मला खात्री आहे की तुम्हाला सिनेमा नक्की आवडेल.
नक्कीच. तर एकोणीस तारखेला आशा हा चित्रपट येतोय. अं, अशा असा हा घटक आहे की ज्याच्यावरती खूप फारसं बोललं जात नाही, फारसं कुठे वाचलं जात नाही. त्या निस्वार्थीपणे काम करतात. इव्हन त्यांचं अं, म्हणूयात अनुदान जे आहे सरकारी कमी असतानाही त्या काम करत असतात आणि या सगळ्या घटकांवरती भाष्य करणारा अशा चित्रपट एकोणीस तारखेला चित्रपटगृहात येतो, तो नक्की बघितलाच पाहिजे. आणि अशा वेगवेगळ्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you Rinku. <laughs> Thank you.